गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. मनोजव मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजवानयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ब्रह्मदेव आणि महर्षी नारद या दोघांची सृष्टी उत्पत्ती आणि सृष्टी वर्णन संपल्यानंतर महर्षी नारद यांनी त्यांचे पिता ब्रह्मदेव यांना कुबेराची आणि भगवान श्री शिवशंकर यांची मैत्री कशी झाली या बाबतीत मला माहिती सांगा. भगवान श्री शिवशंकर हे कैलासावर काय करतात याविषयी मला उत्सुकता लागलेली आहे, असे महर्षी नारद यांनी ब्रह्मदेव यांना विचारल्यानंतर ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, पूर्वी कांपिल्य नगरात यज्ञदत्त नावाचा दीक्षिक नामक एक ब्राह्मण अत्यंत वेद पारंगत, सर्व गुण संपन्न होता. त्यास एक मुलगा गुणनिधी नावाचा असून त्याने त्याची आठव्या वर्षी मुंज करून गुरुकुलामध्ये विद्या अभ्यासासाठी पाठवले, परंतु त्या गुणनिधीचा वाम मार्गावर जास्त कल असल्यामुळे त्यांनी आपल्या पिताच्या चांगल्या मार्गाला लावण्यासाठी पाठविलेल्या कामाबद्दल दुर्लक्ष करून वाईट मार्गाकडे वळला. तो देवांची निंदा करून वाईट मार्गाकडे वळल्यामुळे यज्ञदत्त ब्राह्मण हा नेहमी आपल्या मुलाकडे तो काय करतो आहे, व्यवस्थित अभ्यास करतो का हे आपल्या पत्नीला विचारत होता, परंतु त्यास एकच मुलगा असल्यामुळे यज्ञदत्त नावाच्या ब्राह्मणाची पत्नी आपल्या मुलाच्या चुका नेहमी पाठीमागे लपवून ठेवून आपले पती यावर रागावतील, आपला हा एकुलता एक मुलगा आहे, कारण कुठलीही आई आपल्या मुलांच्या चुका खोड्या सांभाळत असते, ते त्यांच्या वडिलापर्यंत पोहोचू देत नाही, ते त्यांना मारतील, रागावतील या उद्देशाने ती आपल्या मुलांच्या चुका लपवते, परंतु त्या चुका लप लपवण्याचा परिणाम वाईट स्वरूपामध्ये होऊन गुणनिधी एकदम जुवारी झाला. त्याच्या मातेने त्यास भरपूर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु गुणनिधी एकदम जुवारी झाल्यामुळे त्याने त्याच्या वडिलाची अंगठी आईजवळून चोरून नेऊन जुगारामध्ये हरली.
ज्यावेळेला यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आपल्या हातातील अंगठी या जुगाऱ्याच्या हातामध्ये कशी आहे असे दुसऱ्या जुगाऱ्यांना बोलत असताना त्या जुगाऱ्याने, हे ब्राह्मण, तुम्ही तुमच्या मुलाला जाऊन विचारा ही अंगठी माझ्या हातामध्ये कशी आली. तुमचा मुलगा एक नंबरचा जुवारी आहे, तो घरातील कपडेसुद्धा आणून जुगारावर लावतो असे सांगितल्यानंतर यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण आपल्या घरी धर्मपत्नीकडे येऊन, हे भाग्यवान, मी तुझ्याजवळ दिलेली माझी अंगठी कोठे आहे असे विचारत असताना त्या ब्राह्मणाच्या पत्नीच्या लक्षामध्ये आले की आपला मुलगा गुणनिधी यांनी चोरून नेलेली अंगठी यांच्या लक्षात आली असावी असे म्हणून ती त्यावेळी पण वेळ मारून नेण्याची संधी पाहत असताना यज्ञदत्त नावाच्या ब्राह्मणाने तीस, मी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला, परंतु तू विश्वासघातकी निघालीस. तू मला अंगठी कोठून देणार? तुझा मुलगा जुगारामध्ये ती अंगठी हरलेला आहे, त्यामुळे तू मला अंगठी देऊ शकणार नाहीस. अशा कुळाला कलंक लावणाऱ्या पुत्रापेक्षा निसंतान राहिलेले बरे असे रागारागाने बोलून त्या यज्ञदत्त नावाच्या ब्राह्मणाने पत्नी आणि मुलाला सोडून देऊन दुसऱ्या मुलीशी विवाह केला. त्यानंतर त्या ब्राह्मणाचा मुलगा गुणनिधी यास आपल्याला आपल्या वडिलांनी सोडून दिले आहे, त्यामुळे तो एकदम नाराज होऊन आता आपण करायचे काय म्हणून तो फिरत असताना एका झाडाखाली जाऊन बसला. त्याला सूर्यास्त कधी झाला हे पण कळलेले नाही.
तो ज्या ठिकाणी बसला होता त्यापासून थोड्या अंतरावर शिवालय असल्यामुळे त्या शिवालयामध्ये शिवभक्त भगवान श्री शिवशंकर यांची पूजा करण्यासाठी आले. त्यांनी भक्तिभावाने भगवान श्री शिवशंकर यांची पूजा केल्यानंतर भोग नैवेद्य अर्पण करून तेथेच निद्रिस्त झाले. गुणनिधी यांना पूजा पाहण्याचे सौभाग्य मिळाले, कारण गुणनिधी यांना जेवण मिळाले नसल्यामुळे त्याला भूक लागलेली होती आणि तो खाण्यासाठी भगवान श्री शिवशंकर यांना अर्पण केलेल्या नैवेद्यावर लक्ष ठेवून होता. मंदिरामध्ये पूजापाठ संपल्यानंतर, नैवेद्य अर्पण केल्यानंतर शिवालयामध्येच भक्तगण मंडळी झोपी गेल्यानंतर शिवलिंगावर प्रकाश पडावा, तो नैवेद्य आपणाला खाण्यासाठी मिळावा म्हणून दिव्यातील वात कमी होत असल्यामुळे गुणनिधी याने आपल्या अंगावरील कपडे फाडून, थोडासा कपडा फाडून आपल्या कपड्याची वात करून शिवलिंगावर प्रकाश टा पडावा म्हणून वात चालू ठेवली. थोड्या वेळाने शिवभक्त झोपी गेल्यानंतर गुणनिधी हा नैवेद्य भक्षण करण्यासाठी त्याला भूक लागली असल्यामुळे भगवान श्री शिवशंकर यांच्याजवळ जाऊन नैवेद्य घेऊन बाहेर पडत असताना भक्तगणांना त्याची चाहूल झाली आणि चाहूल झाल्यानंतर भक्तगणांनी गुणनिधीला पाठलाग करून पकडून मारहाण केल्यानंतर आणि पहिलेही तो अगोदरच भुकेने व्याकुळ झालेला असल्यामुळे त्याची प्राणज्योत मालवली. तेव्हा तेथे यमराज येऊन त्यांना घेऊन जात असताना भगवान श्री शिवशंकर यांचे पार्षद शिवगण तेथे आले आणि त्यांना तुम्ही यास नेऊ शकत नाहीत, कारण याने शिवपूजा प्रत्यक्ष पाहिलेली आहे आणि आपल्या अंगावरील थोडासा कपडा फाडून भगवान श्री शिवशंकर यांच्या शिवलिंगासमोर वात करून दिवा लावलेला आहे.
रात्रीच्या वेळी भगवान श्री शिवशंकर यांच्या शिवलिंगावर अंधाराची छाया आल्यामुळे याच्या कपड्याची वात करून यांनी दिवा लावल्यामुळे भगवान श्री शिवशंकर यांना गुणनिधी हा अत्यंत प्रिय झाला असून याला आम्ही शिवलोकी घेऊन जात असून तो काही काळ तेथे निवास करील, उत्तम भोग भोगेल आणि पुढच्या जन्मी तो कलिंग नावाच्या देशाचा, ज्या देशाचं नाव कलिंग आहे त्या देशाचा राजा होईल असे यमदूतांनी ऐकल्यानंतर ते तिथून परत गेले. हे नारद, यमधर्म यांच्यापुढे यमदूत गेल्यानंतर ते त्यांना सांगतात, या विश्वामध्ये, या जगामध्ये जो कोणी त्रिपुंड धारण करेल, पांढरे भस्म लावेल, शिववेश जटा रुद्राक्ष धारण करील, शिवमंत्राचा जप करील, त्यांना कधीही येथे आणू नका. शिवमहाप्रभूंची, भगवान श्री शिवशंकर यांची तशी आज्ञा आहे, तिचे उल्लंघन कधीच करू नका असे यमराज यांनी त्यांच्या दूतांना कल्पना दिली. यापुढे जे कोणी शिवभक्त आहेत त्यांना येथे आणू नका. त्रिपुंड धारण करणं, रुद्राक्ष धारण करणं, भस्म लावणे म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती या तिन्हीमध्ये, तिन्ही नद्यामध्ये स्नान केल्याचं पुण्य आहे. गुणनिधी यास शिवलोकी घेऊन गेल्यानंतर तेथे त्यांना भगवान श्री शिवशंकर आणि माता पार्वती यांचे दर्शन झाले. तो उमा महेश्वर यांच्या दर्शनाने पवित्र झाल्यानंतर तेथे त्याने अनेक दिव्य भोगांचा भोग घेतला. कालांतराने तो कलिंग राजा हरिदमांचा पुत्र म्हणून जन्मला. त्याचे नाव दम. तो लहानपणापासून शिवभक्ती करत असे. आपल्या पित्यानंतर तो राजाचा राज्य अभिषेक करून राजा झाला. त्याने आपल्या राज्यातील सर्व जनतेला बोलावून घेऊन जेथे जेथे शिवालय असतील त्या ठिकाणी शिवालयामध्ये दीपदान, दीपक लावावा. मी स्वतः याचे पालन करतो, तुम्हीही करा, असे राजाने सांगितल्यानंतर कोण ऐकणार नाही. राजाच्या आज्ञेप्रमाणे राज्यात प्रत्येक शिवालयामध्ये दीपोत्सव साजरा होऊ लागला. प्रत्येक शिवमंदिरामध्ये भगवान श्री शिवशंकर बाबा भोलेनाथ यांची भक्ती होऊन दीपोत्सव साजरा व्हायचा. कलिंग राजाने प्रदीर्घकाळ उत्तम राज्य केले आणि भगवान श्री शिवशंकर यांची पूर्ण आयुष्यभर पूजा अर्चा करून पुण्यरूपी अगाध संपत्तीचा संचय केला. दीपांच्या वासनेमुळे तो रत्नांचे दीप असलेल्या अलकावतीचा राजा झाला. म्हणून कधीही भगवान श्री शिवशंकर यांच्यासमोर दीपक लावणे, दिवा लावणे अतिउत्तम आहे. त्या अलकापुरीचा राजा म्हणजे कोण? तो गुणनिधी यज्ञदत्त नावाच्या ब्राह्मणाचा मुलगा. श्रोते हो, एवढा वाईट मार्गाला जाऊन सुद्धा त्याने भगवान श्री शिवशंकर यांची केवळ आपल्या भुकेसाठी पूजा पाहिली आणि नैवेद्य आपल्याला जेवणासाठी पाहिजे आहे तो आपल्याला दिसणार नाही. शिवलिंगावर अंधाराची छाया पडू नये म्हणून आपल्या अंगावरील थोडासा कपडा फाडून त्याची वात करून दिवा लावला.
एवढ्या वाईट आणि पापी माणसांना बाबा भोलेनाथ भगवान श्री शिवशंकर यांनी आपल्या जवळ घेऊन शिवलोकामध्ये नेऊन अलकापुरीचा राजा म्हणजे जो कुबेर, आणि दुसरे सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान श्री शिवशंकर यांच्या समोर शिवालयामध्ये दीपोत्सव साजरा करणे, अखंड ध्वनी कधीही खंड न होणारी लावणे म्हणजे परमभाग्य आहे. आपल्या प्रारब्धामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता बाबा भोलेनाथ भगवान श्री शिवशंकर पडू देणार नाहीत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे जे आपण कुबेर यांचे नाव घेतो, त्यांनी थोडीशी सेवा केल्यामुळे त्यांना उत्तम प्रकारचा भोग मिळून त्यांच्या जीवनाचे कल्याण झाले. ब्रह्मदेव सांगतात, हे नारदा, अशा प्रकारे भगवान श्री शिवशंकर यांची थोडीशी जरी सेवा केली, थोडीशी आराधना केली, तर त्याचे महान फळ मनुष्याला नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्यांना आपलं आयुष्य सुंदर जावं, आपण सुंदर जीवन जगावं, पुढचा जन्म आपल्याला चांगला मिळावा, अशा प्रत्येक मनुष्याने भगवान श्री शिवशंकर यांचे भजन केले पाहिजे. गुणनिधी अधर्मरत होता, अत्यंत पापी माणूस. त्याने शिवालयात पूजा पाहिली, कपड्याची वात करून दीप उजळला. ही सर्व कर्म स्वार्थ प्रेरितच होती, पण अजाणता म्हणजे त्याला माहीत नसताना सुद्धा घडलेल्या या सत्कर्मामुळे, चांगल्या कर्मामुळे तो भगवान श्री शिवशंकर यांना अत्यंत प्रिय होऊन कलिंग देशाचा राजा झाला. त्यानंतर त्याने जी सत्कर्मे केली ती सर्व जाणीवपूर्वक केली. माणूस एकदा चुकल्यानंतर आपल्या चुका दुरुस्त करतो आणि चूक दुरुस्त केल्यानंतर चांगली कर्मे करतो. तसे कलिंग देशाचा राजा झाल्यानंतर त्यांनी शिवालयामध्ये दीपोत्सव करून पुण्यसंचय केला. त्यामुळे तो देवांचा धनपती व दिग्पाल, उत्तरेचा स्वामी भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेमुळे झाला. असे या गुणनिधीचे चरित्र असून जो कोणी श्रोते मंडळी तो सादर करेल, ऐकेल, त्यास नक्कीच इष्टफल प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. एवढे बोलून मी आजच्या कथेमध्ये पूर्णविराम देतो. ओ.